सर्वांना जय जिजाऊ. दिल्लीमध्ये what India thinks today म्हणजे भारत आज काय विचार करतो या एका मेगा इव्हेंट कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी काही विधानं केलेली आहेत की गेल्या काही वर्षामध्ये हे केवळ दशक बदललं नाही, तर लोकांचं आयुष्यमान या माध्यमातून तेव्हापासून भाजपची सत्ता या देशावर आली तेव्हापासून लोकांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे, असं विरोधाभास करणारं किंवा तुमच्या आमच्यावर व्यंग करणारे काही वक्तव्य त्यांनी केलेली आहेत. एक सामान्य माणूस म्हणून किंवा शेतकरी म्हणून या वक्तव्याबद्दल तुम्हाला आम्हाला काय वाटतं? की त्यांनी असंही म्हटलं की बा 2013 मध्ये महिला ह्या बँकेचं खातं काढत नव्हत्या किंवा त्याच्यामध्ये प्रचंड कमालीची उदासीनता होती आणि 2014 नंतर जवळपास आतापर्यंत 30 कोटी महिलांची जनधन खाती आहेत आणि त्याच्यामध्ये त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवहार करत आहेत आणि त्यांचं आर्थिक सबलीकरण, आर्थिक सक्षमीकरण किंवा आर्थिक स्वावलंबन या माध्यमातून महिलांचं झालेलं आहे. मात्र यामागची नेमकी वस्तुस्थिती काय आहे की जर वस्तुस्थिती जर आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर फायनान्शियल इन्क्लुजन नावाचा जो काही प्रोग्राम डिझाईन झाला होता, तर त्याला सुरुवात झाली होती या देशाचे दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग हे अर्थमंत्री असताना त्यांनी हा एक प्रोग्राम डिझाईन केला होता की ग्रामीण भागातील महिला किंवा शेतकरी किंवा मजूर हे शहराच्या ठिकाणी तालुक्याला 6-6 महिने, वर्ष वर्ष जात नाहीत, गेले तर 500 रुपये खर्च करून त्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये खाते उघडत नाहीत. मग अशा स्थितीमध्ये कुठेतरी एखाद्या खाजगी पतसंस्थेमध्ये हे खातं काढतात आणि त्यावेळेस डिपॉझिट गॅरंटी कॉर्पोरेशन कायदा वगैरे, हमी वगैरे लागू नव्हती आणि मग अशा स्थितीमध्ये एखादी पतसंस्था बुडीत निघायची आणि लोकांचे कष्टांचे पैसे त्याच्यामध्ये बुडायचे. मग या लोकांना बँकिंग प्रवाहात आणण्यासाठी मनमोहन सिंगनं सरकारनं एक बीसी मॉड्यूल नावाचा कन्सेप्ट सुरुवातीला 2010 मध्ये सुरू केला होता आणि त्याच्यामध्ये जी काही 3000 वरच्या लोकसंख्येची जी काही गाव खेडी आहेत, तर यांना बँकिंग प्रणालीमध्ये जोडण्याचा तो एक प्रयत्न होता. त्या माध्यमातून रोजगार हमीच्या कायद्यामध्ये सुधारणा करून बदल केले गेले की जो कोणी ग्रामपंचायतकडे कामाची मागणी करेल आणि त्याला जर वर्षभरात काम मिळत नसेल तर 100 दिवसाची मजुरी त्याला घरपोच दिल्या जाईल किंवा कुठलंही काम न करता दिली जाईल. तो रोजगार हमी कायदा अजूनही अस्तित्वात आहे, मात्र रोजगार हमीची कामं कशी चालतात हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यानंतर या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी गावखेड्यामध्ये कॅम्प लावले गेले. 2011, 12, 13 मध्ये भरपूर प्रमाणामध्ये या कॅम्पेनिंगद्वारे महिलांची, मजुरांची खाती काढण्यात आली. त्या माध्यमातून या खात्याला वेगवेगळ्या सबसिड्या जोडण्याचंही प्रयोजन होतं. 1000 रुपयापासून तर 25,000 रुपये ओडी म्हणजे ओव्हरड्राफ्ट कर्ज सुविधा देण्याचंही प्रावधान या योजनेअंतर्गत केलं गेलं होतं. त्याची अंमलबजावणी सुरू होत असताना मग एखाद्या कर्जदाराने जर त्याला 20,000 रुपये किंवा 25,000 रुपये ओडी दिली आणि त्या महिलेने जर ते समजा पैसे भरले नाही तर मग त्याच्यासाठी वेगवेगळी सबसिडीची खाती किंवा अनुदानाची डीबीटीची जी काही लिंक प्रणाली आहे तर ती त्याच्यामध्ये लिंक केली जाईल. मग राशनची सबसिडी त्याच्यामध्ये जमा केली जाईल, खताची सबसिडी त्याच्यामध्ये जमा केली जाईल, गॅसची सबसिडी त्याच्यामध्ये जमा केली जाईल, असं ते प्रावधान होतं. आणि तुम्हाला आठवत असेल की 2013 मध्ये राशन सबसिडीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये जॉईंट खाती काढल्या गेली. आजही ती खाती एक निष्क्रिय आहेत किंवा 500-1000 रुपयांनी सामान्य लोकांना बुडून गेलेली आहेत. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा सरकार बदललं आणि 2005 मध्ये सगळ्या लोकांची ऑलरेडी खाती असताना मग त्या खात्याला पुन्हा एकदा घोषणा करण्यात आली की भाई और बहनों, जनधन का खाता खुलवाओ, ये खाते के तहत आपको 5-5 हजार रुपए का ओडी मिलेगा. 14 ऑगस्ट 2014 ची ही घोषणा आहे पंतप्रधान मोदी साहेबांची. टीव्हीवर तुम्हाला या बातम्यांच्या क्लिप सापडून जातील, सोशल मीडियावर सापडून जातील सहजपणे, की त्यांनी घोषणा केली होती की ही खाती तुम्ही काढा. त्यावेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बँकांनी हे खाते काढायला नकार दिला, तर त्यावेळेस बँकांना 80 रुपये सरकारनं तुमच्या आमच्या कष्टाचे देऊ केले आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची खाती काढल्या गेली. खाती काढल्या गेल्यानंतर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने सुद्धा याची नोंद घेतली की जवळपास 42 करोड महिलांची खाती या जनधन योजनेअंतर्गत काढल्या गेली. मात्र मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये रिझर्व्ह बँकेला पत्र देऊन एक निर्देश मागवले होते की कुठल्याही खातेदाराला मिनिमम बॅलन्सची सक्ती नसावी. ज्यावेळेस 500 रुपये मिनिमम बॅलन्स होतं, सक्ती नसावी. आणि बँकांनी मग हे निर्बंध हटवले होते रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार की झिरो बॅलन्स हा कन्सेप्ट त्यावेळेस अस्तित्वात होता आणि मग खात्यासाठी बॅलन्सची कुठलीही सक्ती नव्हती. मग झिरो बॅलन्समध्ये ही खाती काढली गेलेली असताना जनधनची खाती पण झिरो बॅलन्समध्ये काढली गेली. आणि मग अशा स्थितीमध्ये या खात्यामध्ये 42 करोड खाती तर भारतातील लोक, महिला व सामान्य माणसाची काढून तर झाली, मात्र त्याच्यात 42,000 रुपये बी बॅलन्स दिसत नाही. मग यांचं डोकं आणखीन सुपीक आहे आणि मग या डोक्यामध्ये पुन्हा एक कल्पना आली. 8 नोव्हेंबर 2016ला रात्री घोषणा झाली की नोटबंदी आजपासून अस्तित्वात आली. 500 आणि 1000च्या नोटा ह्या कालबाह्य ठरवल्या गेल्या, बंद केल्या गेल्या. आणि मग जर तुम्हाला ह्या नोटा बदलून पाहिजे असतील तर तुम्हाला बँकेमध्ये रांगा लावून ढुंगणावर फटके खाऊन ते तुमचे पैसे बँकेच्या खात्यातून बदलून घ्यावे लागतील असं तुम्हाला सांगितलं. यातून काळा पैसा किती बाहेर आला किती नाही आला हा वेगळ्या चिंतनाचा विषय आहे, वेगळ्या चर्चेचा विषय आहे. मात्र सामान्य माणूस म्हणून तुम्हाला जर कुठं दिसत असेल की काळा पैसा बाहेर आला तर हा एक केवळ विरोधाभास आहे आणि अशा माध्यमातून लोकांना जबरदस्तीनं त्या खात्यामध्ये पैसे जमा करायला लावली, फटके खायला लावले आणि अनेक लोक त्याच्यामध्ये बर्बाद झाले, अनेकांचे व्यवसाय बुडाले, पैसा मिळत नव्हता. 2-2 हजार 50-50 हजार उद्योग व्यापाऱ्यांना 50,000च्या वर विड्रॉल मिळत नव्हता, तर छोट्या सामान्य माणसांना 2000 रुपयाच्या वर पैसे मिळत नव्हते. त्या लोक अजूनही विसरलेले नाही आणि अशा स्थितीमध्ये मग या खात्याला पुन्हा ही पैसे बरबाद करण्यासाठी किंवा तुमचे पैसे लुटण्यासाठी मग सोशल सिक्युरिटीच्या नावानं तुमच्या खात्याचं तुम्ही स्टेटमेंट पहा की तुमचे किती पैसे गायब झाले. आजही मिनिमम बॅलन्सची वेगवेगळ्या चार्जेसची सक्ती आहे. अटल पेन्शन नावाच्या योजनेखाली तुमच्या खात्याला अक्षरशः चाळणी लागलेली आहे. ते खात्यातले पैसे कमी होत आहेत आणि आमचं सरकार, आमच्या देशाचे पंतप्रधान दावा करत आहेत की महिलांचं आर्थिक सबलीकरण झालं, सक्षमीकरण झालं, महागाईच्या ओझ्याखाली आमच्या महिला कासावीस झालेल्या आहेत. असा एकही गट मायक्रो फायनान्स कंपनी त्यांनी सोडलेली नाही की त्या गटांचं त्यांच्याकडे कर्ज नाही. आजही तुमचा आमचा आमचा स्वतःचाच सिबिल डाटा जर आम्हाला चेक करायचा असेल तर या देशामध्ये गोपनीयतेचा कायदा लागू आहे आणि आमचं सिबिल ह्या चोट्ट्या बँका बघतात आणि त्या विकतात. म्हणजे माझं सिबिल जर मला पाहायचं असेल तर ट्रान्स युनियनच्या कंपनीच्या मड्यावर मला 550 रुपये एका वेळेचे घालावे लागतात किंवा एका टायमाचे 118 रुपये द्यावे लागतात. CIRF नावाच्या कंपनीला मला 300-350 रुपये द्यावे लागतात. आणखीन ज्या काही 2-3 कंपन्या आहेत तर ह्या इक्विफॅक्स असेल किंवा अजून दुसरी कंपनी असेल, एक्सपिरियन असेल, तर या कंपनीला मला माझंच सिबिल पाहण्यासाठी 300-500 रुपये द्यावे लागतात. ही लूट सुरू आहे. शेतकरी सिबिलच्या कक्षेत येणार नाही असं 2000 साली सिबिलची स्थापना जेव्हा झाली तेव्हा सांगितलं गेलं होतं. मात्र ही सिबिलची नावाची कंपनी ट्रान्स युनियन आणि वेगवेगळ्या विदेशी कंपन्यांच्या घशात 2017 मध्ये घातल्या गेल्या आणि ह्याच कंपन्या आता तुम्हाला आम्हाला लुटत आहेत, तुम्हाला अक्षरशः नागवत आहेत. दुसरीकडे याबाबत बोलताना पुन्हा त्यांनी सांगितलं की 2013 पर्यंत आमच्या महिला भगिनींना शेतात रानामाळ पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती, तलावावर पाण्यासाठी जावं लागत होतं. आता हर घर जलच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला मुबलक प्रमाणामध्ये पाण्याची सुविधा घरपोच उपलब्ध झालेली आहे. तर त्याच्यामध्ये खुद्द पंतप्रधान साहेबांचा 2 लाखाचा चष्मा ते गॉगल वापरतात, तर त्यांनी तो चष्मा लावूनच बघावं की किती गावखेडी ही त्या तुमच्या योजनेअंतर्गत परिपूर्ण झालेली आहेत. आणि मग अशा ह्या वल्गना करणं याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ईडीच्या माध्यमातून जवळपास 22,000 कोटी रुपये या ईडीने वसूल केलेले आहेत. मात्र किती राजकारणी लोकांवर कारवाया झाल्या आणि वॉशिंग मशीनमधून किती धुवून निघले याचं आत्मचिंतन या सरकारनंच केलं पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत सरकार मोठमोठाले दावे करते, मात्र आजही गावखेड्यांची परिस्थिती पहा, लोक अतिशय कासावीस होऊन जगत आहेत. तेव्हा तुम्हाला याबद्दल काय वाटतं, या दाव्याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास.